फक्त तीसच गोळ्या होत्या, तीस गोळ्या होत्या. मी भेलो, मी मोबाईल काढला, व्हॉइस व्हॉइस मेसेज पाठवला बायकोला की बाबा काय झालं तर बघ, तसं काय नाही, तीस गोळ्यात काय होऊ शकत नाही, काय झालं तर तुझा, नाहीतर जे काय पैसे भेटतील त्यातनं मल्हार आणि एक्क्यासाठी थोडीशी अमाऊंट त्यांच्या नावावरती टाकतो. त्यांचं मोठेपणा मानला पाहिजे की स्वतःच्या घरची लक्ष्मी दुसऱ्या नावानं पळवणं म्हणजे खूप म्हणजे एक धाडसच म्हणा.
बरोबर. बरोबर.
अंधारातल्या बैलाला उजाड देण्याचं काम करताय आणि नंदीला केलेला जो आपण आशीर्वाद घेतलेला नंदीचा कधीच हे जात नाही.
हम्म.
आणि की नंदीवरती मी जेवढं प्रेम केलं ना त्याची परतफेड मला खूप झालेली.
पाडेगाव लोणंदचा मल्हार माझ्याबरोबर बोलण्यासाठी आहे त्यांचे सर्वे सर्वा मालक अ, अभि केंजळे पाडेगाव लोणंदचे आणि त्याचबरोबर अमर फौजी अ,
ऑफिसर.
वाकेश्वरचे. तर दादा, अ, कसं नियोजन झालं इथे यायचं?
नियोजन भावाने केलं अक्षयने.
हम्म.
अक्षय केंद्र तो ना आला, कॉलेजला गेलाय.
हम्म.
ते घोटावड्याचे आहेत, अं, मिल्का पळतोय घोटावड्याचा, त्यांचाच नवीन खरेदी रोमन म्हणून त्याच्यावर पळलोय.
ओके. पैरा कसं जुळून आला?
ते त्यांचाच झालं कॉन्टॅक्ट. ते मला म्हटला पायरा झालाय आपला, त्या मैदानाला जायचंय.
हम्म. हम्म. ओके.
आलतो.
ओके. काय मग आता म्हणजे ह्याच्या पुढे म्हणजे आता करायची आपल्याला गाडी, म्हणजे आता गट तर केलाय, सेमीची पण एक अपेक्षा असते की बाबा सेमीमध्ये पण राहावा, काय बोलताय त्याबद्दल?
सेमीच्या अपेक्षा म्हणजे आम्ही ते बैलाला आराम भेटासाठीच बैल लवकर पळवला. सकाळी पहिला बैल मैदानात आलाय आपला सात वाजता.
बरोबर.
अपेक्षा आहेच की कोणाला अपेक्षा नाही, सगळ्यांनाच अपेक्षा आहे.
हम्म, बरोबर.
काय नशिबाचं असेल ते होईल.
मला जरा प- पूर्ण माहिती सांगा आपल्या मल्हारची, कुठे कुठे कुठली मैदानं त्यांनी केलेत आतापर्यंत?
मल्हारचे मैदान तशी आदतमध्ये एक दहा बारा गुलाल आहेत.
हम्म.
आदत नंतर दुसरा झाला, मध्ये ते होता जरा आजारी, दाती लावल्यामुळे बसून ठेवलेला. आता दोन ते मध्ये चार पाच मैदान मार पण खाल्ला बैलाने, असं नाही की डायरेक्ट काढला की सुरुवात झाली.
हम्म. हम्म.
मार पण खाल्ला. आता हाय रुटीनला. आता त्या दिवशी मुळशीच्या त्या गजाभर राहिलेला फायनलला.
हम्म.
जाईल तर प्रत्येक मैदानात गट पास आहे बैल. असं मैदान नाही की गेला आणि गटालाच मार खाल्लाय.
बरोबर. बरोबर.
बैल नाही शेजारचा पडला तरी एकट्याच्या जेव्हा गाडी लावणार बैल.
बरोबर. ती मग कडाने पण असू दे नाही तर मधनं पण असू दे.
हा, कुठं कडं असू द्या काय असू द्या, त्याचं तर काय नसतं.
हम्म. आणि तुमचं सगळ्यांचं नियोजन कोण करतं ह्या?
आणि नियोजन आता फौजी आहेत, सगळ्यात मेन माणूस फौजी.
ओके. येस.
कुठला पण पायरा आला तरी आधी त्यांच्याकडे फोन असतो, बाबा आपल्याला पायरा आलाय ते करायचं.
आता मी अ, अमरदादांकडे येतो. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही अ, देशसेवेसाठी मध्ये देशसेवे या कार्यात आहात आपल्या भारतीय सेनेमध्ये, आणि तुम्हाला हा नाद कसा लागला?
एक्झॅक्ट?
अं, माझं गाव वाकेश्वर.
हम्म.
आमच्या घरी आजोबांचे म्हणजे जुनी दावण होती, म्हणजे आजोबांचा व्यापार असायचा.
हम्म. हम्म.
लहानपणापासून होता नाद, पण शिक्षणासाठी मी सातारला आलो. सैनिक स्कूलमध्ये शिक्षण झालं, नाद थोडा संपुष्टात आलेला. परत आपल्या घरी एक्का म्हणून आला आणि आदत वयात तो हिंदकेसरी झाला. त्यावेळेपासून जास्तच नाद लागला.
बरोबर.
आणि मल्हारचं आणि माझं असं हे झालं की आपले निसर्गाचे नाळवाले आहेत ना, दोघं जण आहेत, अमोल मोठे आणि सुशील, हे दोघं आपले मित्र आहेत.
हम्म. अमोल मोठे. हम्म.
त्यांनी इंटरव्ह्यू घेतलेले मल्हारची.
बरोबर.
त्या इंटरव्ह्यूमध्ये आजी बाबा थोडे भावनिक झालेले बघितलेले आणि मी म्हणलं त्यावेळेपासून मग आपण मल्हारसाठी करूया काय नाही काय तर.
बरोबर.
तर आपल्या वाढदिवसा दिवशी ह्या दोन अं, आबी आणि अक्षयने बॅनर सोडला की बाबा इथनं पुढे तुमच्या नियोजनातच पळेल म्हणून. आपला काय असा करार वगैरे काहीच नाही, पण प्रेमापोटी आपलं आपण सगळं करतोय.
बरोबर.
आणि आपल्या मान त्यानं कधी खाली जरी गुलाल नसला तरी तो कधी मान आपली खाली घालूनच देत नाही.
हम्म. बरोबर. हम्म. जेव्हा तुम्ही अ, म्हणजे ते अमोल मोठेंनी जेव्हा तुम्हाला बैल दाखवला, अ, केंजळ्यांबरोबर तुमचे जेव्हा मुला म्हणजे सगळं अ, हे चाललेलं, बैल बघणं चाललेलं, काय एक बैलामध्ये ते एक तुम्ही ते बघितलं की आपल्याला ते बैल तुमच्या नावाने पळवायचा असं मनात ठरलं?
नाही, बैलामध्ये जी धमक आहे ना ती, आणि मी आत्ता सुट्टी आलो अकरा महिन्यानंतर बैलां बैलाला पहिल्यांदा लाईव्ह बघितलं.
हम्म. ओके.
म्हणजे मी पहिल्यांदा फक्त व्हॉट्सअपवरतीच बघत होतो बैलाला, पण तो जे त्याची जिद्द होती म्हणजे एक नातं.
हम्म. हम्म.
आज सकाळी सुद्धा आलो तर बैल ह्याला सुद्धा मारतोय, पण मला जवळ आला, त्याचा मला एक मला समाधान वाटलं की बाबा मी एवढ्या लांब येऊन सुद्धा मी ये म्हणले की माझ्या जवळ आला.
समाधान वाटलं. ओके.
ही एक जिव्हाळ्याचं प्रेमच आहे, दुसरं काय नाही.
बरोबर. आता जसे दादा मगाशी बोललेले की अ, तुमच्या नावाने गाडी पळवायची, म्हणजे एक मालक आपल्या मित्रावर तो विश्वास दाखवतो, त्याबद्दल काय म्हणताय?
त्याबद्दल त्या दोन्ही जे आहेत आमचे मित्र, त्यांचं मोठेपणा मानला पाहिजे की स्वतःच्या घरची लक्ष्मी दुसऱ्या नावानं पळवणं म्हणजे खूप म्हणजे एक धाडसच म्हणा.
बरोबर. बरोबर.
आपण आजकाल कोण कुणाला एक रुपया देऊन खुश नाही, पण स्वतःची लक्ष्मी दुसऱ्याच्या नावानं पळवणं ह्यात अं, म्हणजे त्यांचा मनाचा खूप मोठेपणा आहे.
बरोबर. हम्म. Yes yes. आपला बैल आदत आता दात लागलाय त्याला बैलाला, पण गट कुठला पण सोडत नाही तो.
हा, गट सोडत नाही.
पण अशा वेळेला आता असं वाटत वाटतं की आता आपल्याला अजून चांगला पण पैरा पाहिजे आपल्या मल्हारला, तर त्याच्यासाठी तुमचे काय प्रयत्न आहे?
हो, चालू आहेत प्रयत्न.
हम्म.
आपल्याला म्हणजे कसं आहे, स्टेप वाईज गेलेलंच बरं असतं. एकदम वर जाऊन परत खाली येण्यापेक्षा स्टेप वाईज चढलेलंच अं, चांगलं आहे.
बरोबर. बरोबर.
बघू, चालू आहेत प्रयत्न.
बरोबर.
आता सेमी दोन ठिकाणी पास झाला आहे.
हम्म. पण पैऱ्याला कधी असं वाटतं का तुम्हाला अडचण असं काय? आता तुम्ही तर म्हणताय आहे.
अडचण तर भरपूर येते, बघूया काय होतंय.
हम्म. हम्म. ओके. काय अपेक्षा आहे आता सध्या या बैलगाड्या क्षेत्रामध्ये आपल्या कामगिरीबद्दल? बैला बैलाची तर कामं करतातच आहे.
अपेक्षा अशीच आहे की सगळ्यांनी एकमेकाला बैल दिल्यानंतर म्हणजे एखादा गरीबाचा बैल सुद्धा उजेडात येऊ शकतो, असं आहे.
बरोबर. हम्म.
अपेक्षा म्हणजे असं मोठा बरोबर पळाल्यानंतर आपण हे करू शकतो असं नाही की काही जणांच्या अंधारातली बैल आहेत ते पण पळतात.
बरोबर.
म्हणजे आता कसं आहे, मातीच्या मैदानात एखादा बैल पळतोय, कटनाच्या रानाला पळतोय, ते सर्व म्हणजे आपणच नियोजन केलं पाहिजे असं मला वाटतंय.
बरोबर. बरोबर.
जी आता जी तरुण पिढी आहे आणि या नादामध्ये पण लागली आहे आणि आपले त्याच्यामध्ये अं, म्हणतात ना, एक विश्वास आपल्याला एकमेकांबरोबर ठेवायचा असतो. तरुण तरुणांना काय तुम्ही संदेश द्या? तर तुम्ही भारतीय सेनेत आहात त्यामुळे.
संदेश एकच देईन की सगळा म्हणजे सगळं फोकस ह्याच्यावरती ठेवलं तरी चालेल, पण ह्याच्यातून विपरीत बुद्धी म्हणजे हे आहे त्याच्याकडे जाऊ नये, की जेणेकरून हा नाद म्हणजे असा नाद आहे की फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे मै मैत्री चांगली होते, माणसं जोडली जातात आणि कुठेही अडचण असली तरी ती माणसं आपल्या जीवाभावाची बैलगाड्यामुळे आपल्याला कुठं पण कुठल्याही क्षेत्रात कामी पडतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण काय काय जण असे ईर्ष्येनं जे खेळतात ना त्यांना हे खेळू नये ईर्ष्येनं, असं मला वाटतंय.
हम्म. बरोबर. हं. मल्हारच्या बाबतीत अजून तुम्ही अशा कुठल्या एक गोष्टी आहे की बाबा खरोखर ती गोष्ट माझ्या मनाला लागली आणि त्या टायमिंगला माझं त्यांनी नाव राखलं, असं एक आठवणीतलं कुठलं मैदान, असा कुठला एक क्षण?
काय झालं, ऑगस्ट महिन्यात माझ्या वाढदिवसा दिवशी यांनी हे बॅनर सोडला.
हम्म.
आपण मल्हारसाठी करतच होतो, पण
तो जरा सांगा ना, बॅनर म्हणजे एक्झॅक्ट कसा सोडला, म्हणजे तुम्हाला माहित होतं किंवा काय होतं ते?
मला माहीत नव्हतं. मी आपलं म्हणलेलं की बाबा मी प्रवेश फी वगैरे भरतो आणि आपलं खा रतिबासाठी देईन पैसे, तसं काय नाही विषय.
ओके. हम्म. हम्म.
पण ह्या दोघांनी डायरेक्ट बॅनर सोडला की आजपासून कैलासवासी सुखदेव दत्तू फडतरे, संजय ग्रुप वाकेश्वर, अमर फौजी वाकेश्वर यांच्या नियोजनात मल्हार पळेल.
बरोबर.
तर त्याच्यानंतर मी अकरा महिने गुलालाची वाट बघितली.
बरोबर.
त्या दिवशी कोणतं मैदान होतं?
बोर.
बोरच्या मैदान.
भोरच्या मैदानात. त्या दिवशी म्हणजे आनंद एवढा झाला की मला सुचत नव्हतं.
हम्म.
मी तिकडंच होतो, सुट्टी याच्या चक्करमध्ये होतो.
अच्छा.
त्यावेळेस मला आनंद म्हणजे बैल माझा मार खाल्ला तरी मला आनंद होतो, कारण तो कधीच कमी पडत नाही कुठल्या बैलाला, की असं कोणच बोलत नाही की बाबा मल्हार आज कमी पडाला म्हणून, असं कधीच झालं नाही.
हम्म. बरोबर. येस. तुम्ही आता आपली जेव्हा चर्चा होती तेव्हा तुम्ही म्हणालात की माझ्या घरी माझे अ, अ, वृद्ध आई बाबा पण आहेत, त्यांच्याबद्दल तुम्ही म्हणत होतात की एक लक्ष्मी आपली पण असावी की ती पळते आहे या शर्यत क्षेत्रामध्ये.
अं, माझ्या घरी पण आहे बैल हिंदकेसरी, डबल हिंदकेसरी एक्का म्हणून.
हम्म.
अं, त्याच्यामुळेच मला नाद लागला थोडक्यात.
हम्म.
आणि त्याच्यानंतर हे आणि आबीचं हे म्हणायचं तर अं, आबी मल्हार हा घरचाच आहे, घरच्या गाईचाच आहे.
घरच्याच.
आणि हा पहिला, दुसरा मार्तंड आहे आणि तिसरी आत्ता जी ही झाली आहे ना अं, कालवड झाली, तिचं नाव वेदिका, माझ्या मुलीच्या नावाने ठेवलं.
हम्म. कालवड झाले.
आणि त्यांनी एवढं म्हणजे या मुलांचं एवढं हे आहे की त्यांनी मला माझी, मी आता रिटायर झाल्यानंतर दावण करणार आहे ना, त्या दावणीची पहिली लक्ष्मी ह्यांनी मला दिलेली आहे.
बरोबर. बरोबर. वा. ओके. अ, भविष्यामध्ये अ, भविष्यामध्ये तुम्हाला म्हणजे असा आहे का, म्हणजे घरणिकीचा राजा बोला किंवा असे टॉप टॉपची जेवढी मोठी मोठी बैल आहेत त्यांच्यामध्ये पैरा करायचा आहे, असं काय मनात आहे?
हो, अपेक्षा आहे घरणिकीच्या राजाबरोबरच, कारण हा उजवीचा एकदम ठाम बैल आहे. पब्लिकनं अजिबात म्हणजे दावादाबी करत नाहीत, शेजारच्या बैलाला पळायला अजिबात काही त्रास देत नाही. उजवीनं कुठनं कशी पण गाडी येऊ द्या, तो घेऊन पळतो.
ओके. तर बाकी तो दिसायला तर बघायला गेलं तर असं तो घरणिकीच्या राजासारखाच वाटतो.
हो, दिसायला घरणीच्या राजासारखाच दिसतो, फक्त शिंगात थोडासा फरक आहे, पण लांबनं बघितलं तर सेम टू सेम घरणीकाचा राजाच वाटतो.
हां हां थोडंफार. बरोबर. बाकी त्याचं रोजचं वातावरण कसं असतं, सराव बिराव सगळं?
आता सराव हे हेच घेतात. मी सातारमध्ये राहायला आहे, त्यामुळं जिकडं मल्हार जाईल तिकडं मी सकाळचं पोचतो मैदानावरती.
बरोबर बरोबर. तर अ, दादा धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल आणि आपला मल्हार अजून चांगली कामगिरी करेल.
धन्यवाद तुमचे पण, तुम्ही एक म्हणजे अंधारातल्या बैलाला उजाड देण्याचं काम करताय आणि नंदीला केलेला जो आपण आशीर्वाद घेतलेला नंदीचा कधीच हे जात नाही. आणि मला जे अनुभव आलेले आहेत फौजमध्ये की बाबा खूप काय मला अनुभव आलेले आहेत की नंदीवरती मी जेवढं प्रेम केलं ना त्याची परतफेड मला खूप झाली. आता सध्या एकच सांगतो, सुट्टीवरनं मी गेलो त्यावेळेस जायचं गेलो तर तिथं अचानक चार जण दिसलेल्याची आम्हाला खबर भेटली.
तर असं ह्या.
खबर भेटल्यानंतर एमर्जन्सी आम्ही गेलो. एमर्जन्सी गेलो तर माझ्याकडे फक्त तीसच गोळ्या होत्या. तीस गोळ्या होत्या. मी भेलो, मी मोबाईल काढला, व्हॉइस व्हॉइस मेसेज पाठवला बायकोला की बाबा काय झालं तर बघ, तसं काय नाही, तीस गोळ्यात काय होऊ शकत नाही, काय झालं तर तुझा, नाहीतर जे काय पैसे भेटतील त्यातनं मल्हार आणि एक्क्यासाठी थोडीशी अमाऊंट त्यांच्या नावावरती टाकतो. हा सुद्धा व्हॉइस शर्ट मी पाठवला. आणि नशीब बघा, अर्ध्या तासानं ते म्हणजे ऑपरेशन कॅन्सल झालं आमचं, माघारी आलो. मी बघतोय म्हणजे मला लक्षात पण नाही की तो voice chat off of delete कसं काय झाला, म्हणजे सेंडच नाही झाला. आणि मी परत सेंड करायला गेलो, ऐकायला गेलो, तो व्हॉइस शर्ट मला ऐकू पण नाही आला आणि काहीच नाही झालं. म्हणजे हे एक नंदीवरचं प्रेम आहे, त्याचा आशीर्वाद आहे मला की बाबा मी त्याच्यातून सुटलो, कारण तीस गोळ्यामध्ये काहीच होऊ शकत नाही.
बरोबर.
त्याचा एक मला खूप मोठा अनुभव आलेला आहे.
मित्रांनो, अ, एक प्रामाणिक अ, सैनिक आणि त्याचबरोबर एक आपल्या महादेवाच्या नंदीवर असलेली श्रद्धा, ह्याचं फळ म्हणजे आता अ, जसं दादांनी बोलून दाखवलं, हाच आहे त्या बैलावरचा विश्वास आणि क- नीतिमत्तेने कसं खेळता येईल ह्याचं एक उदाहरण. नमस्कार.